नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर जाधवर आणि स्वागत आहे तुमचं नाशिकच्या दुसऱ्या व्लॉगमध्ये. नाशिक सिरीजचा हा दुसरा व्लॉग आहे आणि या व्लॉगमध्ये आपण ऐतिहासिक ठिकाण पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर डुबेरे गावामधील बर्वेवाडा, मल्हारराव बर्वे या वाड्यामध्ये राहत असत. त्यांना ह्या प्रांताची जहागिरी भेटली होती राजाराम महाराज यांच्या काळामध्ये. आणि हे हा जो वाडा आहे तो बाजीराव पेशवे यांच्या मामाचा वाडा आहे. तर बाजीराव पेशवे यांच्या जन्माच्या वेळेस बाजीराव पेशव्यांच्या ज्या मातोश्री होत्या त्या कोकणात दूरपल्ल्याच्या गावी न जा, जा म्हणजे गेल्या नव्हत्या बाळंतपणासाठी. तर बाळाजी विश्वनाथ पेशवे जे होते त्यांनी त्यांना इथं त्यांच्या भावाकडे बाळंतपणासाठी पाठवलं होतं. तर तोच हा ऐतिहासिक वाडा आहे ज्या ठिकाणी बाजीराव पेशवे यांचा जन्म झाला होता. ती रूम देखील आपल्याला तिथं कोपऱ्यात पाहायला मिळते, पण सध्या ती रूम बंद आहे. त्या रूममध्ये आपल्याला तलवारी, थोडेफार हत्यारं, ढाल, चिलखत वगैरे पाहायला मिळतं. तर असा हा ऐतिहासिक वाडा आजही बर्वे कुटुंबाच्या आधिपत्याखाली आहे. आणि या ठिकाणी पूर्वी शाळा देखील भरली जायची, पण आता सेक्युरिटी रिझनच्या वगैरे नुसार शाळा आता बंद केलेली असेल बहुतेक. तर हा ऐतिहासिक वाडा या ठिकाणी आपल्याला आजही आपलं अस्तित्व टिकून उभा आहे असा दिसतोय. बघा मित्रांनो, पूर्वीच्या काळची ही वाड्याची डिझाईन वगैरे, लाकडी माळवद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आणि ही लाकडावर कोरीव काम करून तयार केलेली डिझाईन वगैरे या ठिकाणी पाहायला मिळते. तर असा हा वाडा जुना वाडा आहे, त्याच्यामुळं आतल्या साईडला एंट्री वगैरे काही भेटणार नाही. आणि हे वाड्याचं माझ्या पाठीमागे जे पाहू शकता ते मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि या प्रवेशद्वारावर आपल्याला या ठिकाणी दगडामध्ये एकदम भारीपैकी नक्षीकाम देखील केलेलं पाहायला मिळतं. वाड्याची तटबंदी आजही एकदम उत्तम पद्धतीने या ठिकाणी पाहायला मिळते, बघून घ्या. आणि हे वाड्याचं मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी देवड्या देखील आपल्याला पाहायला मिळतात. एक देवडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. आणि हे बघा, अशा पद्धतीचा वाडा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचे साम्राज्यात रूपांतर करणारे रणधुरंधर, महापराक्रमी, अजिंक्य योद्धा व हिंदवी स्वराज्य विस्तारक श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचे जन्मगाव व जन्मठिकाण असलेल्या डुबेरे, तालुका सिन्नर येथील बर्वेवाडा त्यांच्या पराक्रमाची साक्ष देत आजही दिमाखात उभा आहे. श्रीमंत थोरले बाजीराव यांच्या जन्मठिकाणाचा इतिहासही मोठा रंजक आहे. बाजीरावांचे वडील बाळाजी विश्वनाथ भट हे कोकणातील श्रीवर्धनचे, तर आई राधाबाई बर्वे व मल्हारराव बर्वे मामा हे गणपतीपुळ्याजवळच्या नेवरे गावचे. छत्रपती राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत नशीब आजमावण्यासाठी हे दोघेही देशावर आले. मल्हारराव बर्वे यांनी स्वकर्तृत्वावर नाशिकच्या गंगथडी प्रांती स्वराज्यासाठी केलेल्या कामगिरीबद्दल छत्रपती राजाराम महाराजांकडून त्यांना डुबेरे, पांदुर्ली, पिंपळस व कोढोरे ही चार गावे जहागीर म्हणून मिळाली.
जहागिरीचा व चौथाईचा वसुलीचा कारभार बघण्यासाठी त्यांनी सोळाव्या शतकाच्या अखेरीस डुबेरे येथे कुटुंब काबिल्यासाठी हा वाडा बांधला. हिंदू चालीरीतीप्रमाणे स्त्रीचे पहिले बाळंतपण माहेरी व्हावे असा प्रघात आहे. बाजीरावांच्या वेळी राधाबाई बर्वे पेशवे या सासवड येथे वास्तव्यास होत्या. बाजीरावांचा प-, जन्म पावसाळ्यात भाद्रपद पौर्णिमेचा. अशा वेळी बाळाजीपंतांनी राधाबाईंना बाळंतपणासाठी दूर पल्ल्याच्या व अतिपावसाच्या कोकणातील नेवरे येथे न पाठवता जवळ असलेल्या व तुलनेने कमी पावसाच्या व सुरक्षित ठिकाणी भावाच्या गावी म्हणजे डुबेरे येथे पाठवलं. म्हणून बाजीरावांचा जन्म डुबेरे येथे मामाच्या बर्वेवाड्यात झाला. दीड एकर क्षेत्रात असलेला हा बर्वेवाडा, यामध्ये तीन चौक, एक बुरुज, भक्कम भिंती, सुंदर कोरीव काम असलेल्या सागवानी खांबावर उभे असलेले दरवाजे, बागा, कचेरी, असंख्य दालने, धान्याची बाळंद, पाण्यासाठी आड, इतर सुविधासह असलेला हा बर्वेवाडा पाहण्यासाठी एकदम उत्तम नमुना आहे. तर यावेळी तुम्ही देखील व्हिजिट दिली पाहिजे.